yawal शहरात तालुका व शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र pawar पक्षाची आढावा बैठक शनिवार दिनांक एकोणतीस march रोजी आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत जिल्हाध्यक्ष प्रमोद बापू पाटील यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. सदरची बैठक yawal शहरातील शेतकी संघाच्या सभागृहात शनिवार दिनांक एकोणतीस march रोजी दुपारी तीन वाजता संपन्न झाली. yawal शहरात अंकलेश्वर बऱ्हाणपूर राज्य मार्गावर तालुका शेतकरी खरेदी विक्री संघ आहे. या शेतकी संघाच्या सभागृहात yawal तालुका व शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र pawar पक्षाची आढावा बैठक जिल्हा निरीक्षक भास्करराव काळे यांच्या प्रमुख उपस्थितीत जिल्हाध्यक्ष प्रमोद बापू पाटील यांनी घेतली. या बैठकीमध्ये संघटन वाढीसाठीचा आढावा, त्याचप्रमाणे जिल्हाध्यक्षांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन देखील केले. yuti सरकारने दिलेल्या आश्वासनानुसार सरसकट कर्ज माफ करावे या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलन करणार आहे. त्या आंदोलनाच्या संदर्भात नियोजन देखील या बैठकीत करण्यात आले. त्याचप्रमाणे आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका, नगरपालिका निवडणुका यासाठी कार्यकर्त्यांनी तयार राहावे असे आवाहन देखील त्यांनी केले. पक्षाचे जळगाव जिल्हा निरीक्षक भास्करराव काळे, ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष अशोक पाटील, जिल्हा सरचिटणीस विजय पाटील, आदिवासी सेलचे एम बी तडवी सर, yawal तालुका अध्यक्ष प्राध्यापक मुकेश येवले यांनी या बैठकीत कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. या बैठकीमध्ये राष्ट्रवादी युवक तालुका अध्यक्ष पवन पाटील, faijpur शहराध्यक्ष अनवर खाटीक, तालुका उपाध्यक्ष ललित पाटील, माजी नगराध्यक्ष अकबर खाटीक, नानाजी पाटील, yawal शहराध्यक्ष अन्सार खान, सईद भाई, मोहराळा विकासाचे चेअरमन किरण पाटील, युवक तालुका सरचिटणीस मयूर पाटील, सामाजिक न्याय तालुका अध्यक्ष अरुण लोखंडे, शहर अध्यक्ष कामराज घारू, बापू जासूद, पितांबर महाजन, सहदेव पाटील, मोहसिन खान, हाजी युसुफ शेठ, ललित पाटील, भैया पाटील, आबिद कच्ची, सद्दाम शेख, भगवान बर्डे, ललित तेली, सहदेव पाटील, राहुल गजरे, गिरीश पाटील, तुषार येवले, संतोष तायडे, विनोद पाटील, किशोर तायडे कासवे, याकूब तळवी, शरीफ तळवी, जुनेद खान, मनियार मिस्त्रीसह मोठ्या संख्येत पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक तालुका अध्यक्ष प्राध्यापक मुकेश येवले यांनी केले तर आभार पवन पाटील यांनी मानले.
निवडणुकीमध्ये त्यांच्या लोकांना पंचवीस कोटी चाळीस चाळीस कोटी रुपये दिले. एवढं करून सुद्धा त्यांना खात्री, त्यांना ईव्हीएमचाही वापर झाला. नुसतं ईव्हीएम सेट करायचं म्हणलं तर बारा पंधरा टक्क्याच्या होत नाही, तेवढ्याने आपला निकाल लागत नाही. ते सेट करून बी तो बारा पंधरा टक्क्यावर फरक येऊ शकतो, साडेबारा टक्क्याच्या तो जात नाही. मग त्यांनी हे पण प्रयोग केले, लाडकी बहीण, प्रचंड निधी, प्रचंड त्या उमेदवाराला पैसा आणि त्या तीन गोष्टी प्लस ईव्हीएम हे चार एकत्र केले आणि हे निकाल पलटवले आणि केंद्रातलं सरकार वाचवलं.
ते पुन्हा प्रत्येक तालुक्याला तेरा ते पंधरा हजार मतं हे नोंदणीत वाढवले, हे पस्तीस लाख, आणि वोटिंग झाल्यानंतर संध्याकाळच्या वेळेला गडबड करून वाढवले पस्तीस लाख. म्हणजे एक एक प्रकारे त्यांनी ती मिळवलं का? त्यांना माहित होतं आठव्या दिवशी घरी जाणार आहे, म्हणून pawar साहेबांना जाणून बुजून शेवट ठेवलं, दहावर ठेवलं.
वय जास्ती झालं.
आणि देशाची किंमत त्यांची, कारण त्यांना माहित.